नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र प्रेमी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपला आवडता सर्वांचा नवम हिंद केसरी बकासुर आता पुढच्या कोणत्या मैदानात दिसणार आहे तर ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपला बकासुर हा पुढील मैदान हे सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत एक आदत एक बैल असे मैदान मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, त्याचे प्रथम क्रमांक हा एक लाख रुपये आहे, द्वितीय क्रमांक सत्तर हजार, तृतीय क्रमांक क्रमांक पन्नास हजार, पंचम क्रमांक वीस हजार आणि सहावा क्रमांक दहा हजार.
चतुर्थ तीस.
तर हे मैदान हे चार तारखेला होणार होते, पण जे रणजित सरांच्याबद्दल झाले त्या कारणास्तव हे मैदान नऊ तारखेला घेण्यात आलेले आहे. तर तुम्हाला काय वाटते की आपल्या नवम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा कोणत्या नंदीसोबत केला पाहिजे ते तुम्ही प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि असेच बैलगाडी क्षेत्रातील नवनवीन व्हिडिओ व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, ज्या दिवशी बकासूरचा पायरा हा शंभर टक्के फिक्स होईल त्या दिवशी मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड.